लहानपणी आपल्याला कोणी बोललं ना की खूप लागायचं, खूप म्हणजे खूपच. मला आठवतं, मी अगदी कॉलेजला जाईपर्यंत, म्हणजे तेवढ्या वेळेपर्यंत तरी, इतक्या वयाचा होईपर्यंत तरी, म्हणजे ज्युनियर कॉलेज, मला आठवतं 11वी 12वीपर्यंत तरी माझ्या डोळ्यात चटकन पाणी यायचं, किंवा आपण म्हणतो टचकन पाणी यायचं. जरा कोण काय बोलायला नाही की आमच्या गंगा यमुना सुरू. आता हे असं होतं, त्याला काही इलाज नाही. अनेकांच्या बाबतीत होतं, माझ्याही बाबतीत होतं. पण होतं असं मित्रांनो की लहानपणच्या काही सवयी पुढेही चालू राहतात. इलाज नसतो. आपण ज्या वळणावर असतो, जिथे आपल्याला बदललं पाहिजे तिथे आपण स्वतःला बदलत नाही. तेवढी पोच नसते म्हणा, जाणीव नसते. अनेक गोष्टी असतात, आसपासची परिस्थिती असते जी आपल्याला चेतवत असते, उकसवीत असते. अनेक प्रकारचे टोमणे असतात, उपहास असतो. माणूस बघा, करणारा एकटाच असतो, सोसणारा एकटाच असतो, भोगणारा एकटाच असतो, पण आजूबाजूला असंख्य कौरवांनी त्याला घेरलेला असतो. त्याचा अभिमन्यू होत असतो आणि मरण्याशिवाय त्याला इलाज नसतो, पर्याय नसतो. मग माणूस मरतो, मनातल्या मनात मरतो, असंख्य मरणं मरतो, पण त्याचं चुकतं. शेवटी आपण ती परिस्थिती कशी घेतो, कशी हाताळतो याच्यावर बरंच काही अवलंबून असतं. पण आपण ते करत नाही. आपला इगो फार असतो, आपण चिडलेलो असतो, रागवलेलो असतो, स्वाभाविक आहे. आपण तरुण असतो आणि स्वाभाविकपणे आपण पेटून उठतो, रागवतो, चिडतो, त्रागा करतो, मनातल्या मनात का होईना अनेकांना शिव्या घालतो. आणि तर ह्या सवयी, हे जे असं दुसऱ्याचं बोलणं पटकन लागणं, ही जी सवय आहे ती पुढे चालू राहते. आणि मग आयुष्यभर माणूस त्याबद्दल त्रागाच करत राहतो. मला हा असा बोलला, तो बोलला म्हणून, किंवा ती बोलली म्हणून हे असं झालं, त्याचा शाप नडला, तिचा शाप नडला, हे चालूच राहतं. म्हणून काय त्याला अंत असा नाही आहे. पण हे कुठेतरी बदललं पाहिजे. होतं काय माहिती आहे का, जेव्हा एखादा माणूस भले थट्टेने असो, उकसवण्याच्या निमित्ताने असो किंवा भांडण करण्याच्या निमित्तानं असो, तुम्हाला काहीतरी बोलतो ना, जेव्हा पोट तिडकीने विशेषतः बोलतो तेव्हा मित्रांनो बरेचदा ईश्वर त्याच्या तोंडून बोलत असतो, काहीतरी सुचवत असतो. तुम्हाला तो सांगत असतो, बघ हा मार्ग योग्य नाही, तू पुढे जाऊ नकोस, खड्ड्यात पडशील, उद्या पुढे तुला ह्या गोष्टींना सामोरं जावं लागेल. पण आपण ताट असतो, एकदम ताट. मग ते आपण काहीतरी म्हणतो की कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते वगैरे वगैरे, पण तो शाप नसतो मित्रांनो, ते असते सूचना. हे सर्व सृष्टीमध्ये अशी एक व्यवस्था आहे की कुणीतरी तुम्हाला कुणाच्या मार्फत तरी अशा सूचना करत असतं, अनेकदा करत असतं, वारंवार करत असतं. पण तुम्ही रावण बनता, दुर्योधन बनता, हट्टी बनता, ऐकतच नाही कोणाला, कारण तुमचे तुम्ही असता, एका विशिष्ट कोशात असता. तुम्हाला राग आलेला असतो, प्रचंड राग आलेला असतो, आणि मग तुम्हाला त्यातली धोक्याची जी घंटा आहे ती ऐकूच येत नाही. ती सूचना तुम्हाला कळतच नाही, तुमच्या मेंदूपर्यंत जात नाही. आणि स्वाभाविकपणे जेव्हा नंतर आयुष्यात आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं ना, तेव्हा कळतं पण वळत नाही. तेव्हासुद्धा आपला ताठा असतो, तेव्हासुद्धा आपलं मन प्रचंड उद्विग्न असतं आणि त्या उद्विग्नत वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये आपण परत शिव्याच घालतो. नाईलाज असतो आपलाही नाईलाज असतो, कारण आपण ह्या प्रचंड म्हणजे प्रोसेसमधून जात असतो. एक प्रकारची प्रक्रिया आहे. अशा ह्या विचित्र प्रक्रियेतून आपण जातो की आपण ना राम बनू शकत, ना कृष्ण बनू शकत, ना सामान्य माणूस बनू शकत, कोणीच बनू शकत नाही. मधल्यामध्ये त्रिशंकू अवस्थेत लटकत राहतो आपण, लटकत राहतो आणि त्रागा करत राहतो. याशिवाय मग आपल्या हातात काहीच उरत नाही. पण तेच जर आपण ती सूचना ज्या वेळेला तुम्हाला ऐकू आली, कुणाच्याही तोंडून असेल, कोणी शाप दिला असेल, कोणी शिव्या घातल्या असतील, पण त्या वेळेला त्राग्याने ती व्यक्ती तुम्हाला जे जे बोलले असेल ते पुढे जाऊन सत्य होणारं असतं. ती एक धोक्याची सूचना असते आणि ती अनेक वर्ष पूर्वीच मिळालेली असते. पण आपण इतका खोल विचार करत नाही. आपण समोरच्या व्यक्तीला शिव्या घालतो, काही उपद्व्याप करतो, अरेला कार्य करतो, संत लोक बघा, त्यांना का संत म्हणतात? संत लोक बघा, या रेला कार्य करण्याच्या भानगडीत पडत नव्हते. त्यांना माहिती होतं की ही व्यक्ती बोलली आहे, बरोबर बोलली आहे, पुढे जाऊन आपल्याला हा त्रास आहे आणि हा त्रास होऊ नये असे वाटत असेल तर शहाणपणाने एकतर आता गप्प राहणं आवश्यक आहे आणि आपण काळजी घेणं आवश्यक आहे की आपण आपली पद्धत बदलली पाहिजे, आपण पुढचा धोका ओळखला पाहिजे. हे जे काही बोलण्यात आलेलं आहे आत्ता ते खरोखर होऊ शकतं आणि आपण तसं होऊ द्यायचं नाही आहे. यासाठी आपण जे करायला पाहिजे म्हणजे शांत व्हायला पाहिजे, आनंदी राहायला पाहिजे, आपण आपला ट्रॅक बदलला पाहिजे, आपली पद्धत बदलली पाहिजे, आपण आपला रस्ता वेगळा केला पाहिजे आणि त्या संकटात पडण्यावाचून स्वतःला वाचवलं पाहिजे. मित्रांनो, एवढं करा, आयुष्य खूप सुखी होऊन जाईल. धन्यवाद.